प्रस्ताविक करण्यासाठी येथील सांस्कृतिक विभाग प्रमुख तथा कविवर्य काळे सर.
उत्सव तीन रंगाचा, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नस्त नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी हा देश घडवला, ज्यांनी हा देश घडवला. आजच्या या मंगलमय प्रजासत्ताक दिना दिनाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, गणेश विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य आदरणीय सोनवणे सर, स्टेजवर बसलेले उपस्थित अतिथीगण, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले गावकरी, माझे सहकारी आणि उद्याच्या भारताचे भविष्य भाग्यविधाते बसलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. म्हणून या गणेश विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपणा सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. योगदान, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना मी वंदन करतो. वंदन करूनही माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या प्रास्ताविका सुरुवात करतो. मी माझ्या प्रास्ताविका सुरुवात करतो. विद्यार्थी मित्र हो, सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. परंतु हा दिन साजरा करण्यामागचा उद्देश आपल्या लक्षात आला असेल. विद्यार्थी मित्र हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडं कोणत्याही प्रकारची घटना नव्हती किंवा संविधान नव्हतं. आणि मग देशासमोर प्रश्न होता की आपल्या देशाची जी व्यवस्था आहे ही कशा पद्धतीने चालली पाहिजे. या देशामध्ये असणारे विविध जाती धर्माचे पंथाचे लोक, भाषा वेशभूषा असणारे वेगवेगळे लोक, या सर्वांना सोबत घेऊन कशा प्रकारे शासन प्रणाली चालेल हा विचार या आपल्या नेत्यांच्या मनामध्ये होता. आणि म्हणून मग एक सुंदर अशी घटना तयार करण्यासाठी, सुंदर असं संविधान तयार करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक सभा झाली आणि या सभेमध्ये घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि भारतीय विधानसभा यांनी संविधान लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सहकारी यांच्यावर दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचं अध्यक्षस्थान दिलं आणि सर्वस्व जबाबदारी त्यांचे सहकारी आणि त्यांच्यावर दिली. मित्र हो, हे संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले आणि या पूर्ण कालावधीमध्ये सुंदर असं संविधान बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या मसुदा समितीतील सहकाऱ्यांनी तयार केलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान भारतीय विधानसभेपुढे त्यांनी ठिकाणी मांडलं. परंतु म्हणून आपण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. जरी संविधान दिन त्या ठिकाणी आपण साजरा केला, मग सव्वीस जानेवारी का? तर त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये जेव्हा आजची पाकिस्तानमधली रावी या ठिकाणी सभा झाली होती काँग्रेसची त्या ठिकाणी, आणि त्यावेळेस त्या सभेमध्ये सव्वीस जानेवारी हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्य दिवस असा घोषित केला होता. आणि तेव्हापासून जरी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं तरी सुद्धा भारतीय लोक हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत होते. सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान स्वीकारलं, परंतु सव्वीस जानेवारी हा दिवस लोक विसरायला तयार नव्हते. आणि मग एके दिवशी पंडित नेहरू आणि त्यांचे सर्व मंत्रीगण बसले असता म्हणले की आता हा सव्वीस जानेवारी हा आपण बंद केला पाहिजे. आणि यावर असा विचार विमर्श झाला आणि असा निर्णय झाला की आपण जरी सव्वीस नोव्हेंबरला संविधान स्वीकारलं असलं तरी आपण काय करू की सव्वीस जानेवारी रोजी याचा सार्वत्रिक असा आपण स्वीकार करू आणि याला राष्ट्रीय सण असं घोषित करू, प्रजासत्ताक दिन असा घोषित करू. आणि म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे जे संविधान आहे ते सर्व मंत्रिमंडळ आणि भारतीय विधानसभेने स्वीकारलं आणि तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन या देशामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरा करतो. विद्यार्थी मित्र हो, संविधान तयार झालं आणि मग तेव्हापासून हे जे प्रजासत्ताक, प्रजासत्ताकचा अर्थ आपल्याला कळला असेल. प्रजासत्ताक म्हणजे घराणेशाहीतून आपला प्रमुख न निवडता मतदानाद्वारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष द्वारे आपल्या देशाचा प्रमुख निवडला जातो आणि त्याद्वारे हे सगळं राज्यकारभार चालत असतो. म्हणून याला लोकशाहीमध्ये प्रजासत्ताक राज्य किंवा गणराज्य असं म्हटलेलं आहे. आणि मग हे गणराज्य प्रजासत्ताक दिन आपल्या आज संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतो, तद्वतच आपण आपल्या गणेश विद्यालयातही वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून क्रीडा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, स्वच्छता सप्ताह असेल, अशा विविध उपक्रमातून आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमानिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे गणेश विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि मी माझं प्रस्ताविक थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कोई लाए फूलों की माला, कोई खीर की प्याली, कोई लाए फूलों की माला, कोई खीर की प्याली. इतने अच्छे प्रस्ताविक पर बजाओ जोरदार ताली.